नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते. अ, माझं नाव पोपट दादा पारेकर. माझं गाव वांगी नंबर तीन, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
ओके. आत्ता जे आपण बघतोय हा केळीचा प्लॉट आहे.
हो.
साधारण तुम्हाला किती क्षेत्र जमीन आहे?
अ, एकवीस एकर क्षेत्र आहे आपलं साहेब.
म्हणजे टोटल एकवीस एकर क्षेत्र आहे.
एकवीस एकर.
आणि त्या एकवीस एकरामध्ये काय पीक आहे आपली?
अ, आता सध्या आपण अ, त्या एकवीस एकरामध्ये अ, एक बारा एकर केळी आपली.
बर,
हां, आ- बाकीचं तूर कांदा वगैरे लावलं आहे आता.
म्हणजे बारा एकर केळे
हो, बारा एकर क्षेत्रामध्ये केळी आहे.
आणि दुसरे जे राहिलेले आठ आठ एकर आहे तर त्याच्यामध्ये काय आहे?
हां, त्याच्यामध्ये पाच एकर तूर आहे आणि तीन एकर अ, कांदा लागवड केली आपण.
हां, ओके.
हो.
अशा हिशोबाने तुमच्याकडे तीन प्रकारचे क्रॉप आहेत.
हो.
तुम्हाला केळी ह्या क्षेत्रामध्ये किती वर्षापासूनचा अनुभव आहे?
हां. आता साहेब अ, माझं शिक्षण पुण्यात झालं.
हम्म.
आता शिक्षण अ, सोडलेलं कमीत कमी मला एक दहा बारा वर्ष झाले.
ओके,
तेव्हापासून आपलं केळीचं पीक घेतोय. तेव्हापासून पहिलं आमच्या वडिलोपार्जित अ, पारंपरिक म्हणजे ऊसच कंटिन्यू घेत होते पहिले.
बरं. म्हणजे आता गेली दहा वर्ष झालं तुम्ही.
दहा वर्ष झालं कंप्लीट आपण केळीची लागवड करतोय.
ओके. तर मला सांगा, तुम्ही दहा वर्ष झालं केळी पीक ही घेताय, तर तुम्ही सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीकडे कधी वळालात?
हो हो. अ, आता आपल्याला साडेचार वर्ष, साडेचार पाच वर्ष झालं आपण अ, के एस सी टी वैदिककडे आपण वळालेलो आहे.
ओके, साडेपाच वर्ष झालं तुम्ही वापरताय एस सी टी वैदिक.
हो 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 हो
तुम्ही ज्यावेळेस केमिकलमध्ये पहिलं यूज करायचा केळीसाठी केमिकल, आणि ज्यावेळेस तुम्ही एस सी टी वैदिकमध्ये आला त्यावेळेस झालेला बदल आहे हे काय झाला?
हो हो. हां, काय झालं, सुरुवातीला ज्यावेळेस अ, ऊस घेत होते आणि नंतर सुरुवातीला एक वर्ष आपण आल्यानंतर अ, केळी पीक घेतलं.
हम्म. ओके.
पहिल्या वर्षी तर चांगलं वाटलं, म्हणजे चांगलं आलं, म्हणजे भरदार आलं, कारण आप कारण पीक बदल आपण केला.
हम्म. हां.
ऊसानंतर आपण केळी केली.
हम्म.
पहिल्या वर्षी तर चांगलं आलं, पण अ, दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी उत्पादन वाढायला पाहिजे होतं, ते तसं झालं नाही.
हम्म. हम्म. बर, मग
की विषय काय झाला, मग ते उत्पादन उलट आपलं कमी व्हायला लागलं. मग ॲव्हरेज कमी व्हायला लागल्यावर आला विचार केला, उलट अ, केळीत उत्पादन वाढायला पाहिजे, ते आपलं उत्पादन घटायला लागलं.
ओके.
मग त्याच्यावर अ- अभ्यास केला तर कळलं की आपण काय करतोय, जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन आपल्या संपत चाललेला आहे.
हम्म. बरोबर.
ऑर्गॅनिक कार्बन जर संपायला लागला तर कसं उत्पादन वाढेल?
हम्म. हम्म.
शंभर टक्के आपलं उत्पादन कमीच येणार, हे निश्चितच झालं.
हम्म. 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 हम्म.
मग ह्याच्यावर अभ्यास चालू केला आपण, की याला आपल्याला असं वेगळं काय करता येईल की आपलं उत्पादन वाढत जाईल.
ओके.
मग नंतर यूट्यूबवर वगैरे चांगलं सर्च केलं, सगळ्या गोष्टी केल्या.
हम्म.
एक आपला मित्र होता, त्याच्या प्लॉटवर मी गेलतो.
हम्म. हम्म.
प्रत्येक वर्षी केळीत विक्रमी उत्पादन घेत होता तो शेतकरी.
बर.
त्याला विचारलं, यार हे कसं काय तुझं, माझं माझ्यात आणि तुझ्यामध्ये वेगळाच बदल, तुझं उत्पादन वाढत चाललंय आणि माझं कमी, असं का?
हम्म.
तर मला तिथनं माहिती एस सी टी वैदिकबद्दल आपल्याला माहिती भेटली.
हम्म.
मग नंतर मी एक तिसऱ्या पिकाला आपण तिथनं चालू केलं, तिसऱ्या चौ तिसऱ्या पिकापासून चालू केलं.
हम्म. ओके. बर. ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा यूज केलं तर काय बदल जाणवला?
हां, पहिल्यांदा यूज केल्यानंतर साहेब बरं का, मला एक मुख्यत्वे एक गोष्ट आपल्याला मला समजली की आपली मुळीच बंद पडली नाही, मुळीच कंटिन्यू आपली पांढरी शुभ्र अशी चालत होती.
हम्म. बर बर बर.
दुसरी गोष्ट म्हणजे आपलं रान एकदम असं भुसभुशीत झालं.
बर बर बर.
हां, एकदम कडक, म्हणजे असं जर मुळी ड्रिपचं खाली जर उकरून जर पाहिलं तर तुम्हाला सांगतो उकरता सुद्धा येत नव्हते, म्हणजे इतकं कडक जमीन झाली आपली.
म्हणजे पहिलं कडक राहायचं. हम्म. बर, इतके कडक. ओके. त्याच्यानंतर जे तुमचं अं, घड असेल किंवा जी बुंद असेल किंवा जी उंची असेल त्याच्यामध्ये काय बदल जाणवला?
हां साहेब, आता तुम्ही तर खोडवा बघताय, म्हणजे आता असं झालं की प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी आपण चाळीस प्लस ॲव्हरेज काढले आता केळीचं.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे आजूबाजूला इथं कुणाचंच ॲव्हरेज नाही एवढं आपण काढलंय.
म्हणजे
आता जर तुम्ही झाडाची हाईट जर बघचाल तर सोळा ते सतरा फूट हाईट आहे.
हां.
आणि मी एक व्हिडिओ पण काढला होता, एक घड आपला सत्तेचाळीस किलोचा भरलाय, म्हणजे चाळीस प्लसच आपले वजनाला घड भरतात आता.
ओके. हम्म. ज्यावेळेस एस सी टी वैदिकमध्ये पहिल्यांदा आला त्यावेळेस तुम्हाला किती अ, उत्पन्न भेटलं आणि केमिकलमध्ये किती भेटायचं?
हां, आता साहेब आपण ह्याच्यातच
हम्म.
सात एकरामध्ये गेल्या वर्षी आपल्याला सदुसष्ट लाखाचं उत्पन्न झालं.
सदुसष्ट लाख.
सदुसष्ट लाखाचं म्हणजे सत्तावीसच्या खाली एक पण गाडी आपली गेलेली नाही.
बर.
आणि जगापेक्षा एक रुपया तरी शंभर टक्के आपल्याला चांगला भेटला. कारण तुम्ही जर घड जर पाहिले असते ना, म्हणजे एवढे बंगाली ताटक असतात तिकडले लोक, तुम्हाला सांगतो घड घेताना त्यांची एवढी अपदावत होती, इतकं वजन चाळीस प्लस, प्रत्येक घड चाळीस प्लसचा होता.
हा. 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 बर बर बर.
हां हां,
म्हणजे अ, पहिल्यांदा तुम्ही एस सी टी वापरली त्याच्या आधी तुमचं किती पैसे व्हायचं आणि एस सी टी वापरल्यावर किती पैसे झाले?
पहिलं पंचवीस तीस किलोचा घट निघायचा पहिला पहिला.
बर.
आणि त्याच्या त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आतापर्यंत उलट काय होतं, मी आता बरं गावामध्ये बघतो, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांकडे जाऊन बघत असतो त्यांच्या केळीची.
आणि नंतर? हा. हा.
आता केळीची मला खूप आवड आहे त्या क्षेत्रात, केळीतली पिकातली.
बर. हम्म.
तर रस्त्याच्या कडेने जरी केळी दिसली तरी मी प्लॉटमध्ये जात असतो आणि बघत असतो.
बर.
तर मला इतका त्यांच्या केळीत असं जाणवतंय की एकदम उतरता क्रम लागलेला आहे.
बर बर बर.
म्हणजे अं, केळीकडे बघितल्यावर असं कधी करमत नाही किंवा असं का व्हायला लागले.
हा हा
तर तुम्हाला सांगतो, हे केमिकलचा अतिवापर ह्या गोष्टीमुळं.
हा
आणि मला वाटत नाही ते जर त्यांनी असंच कंटिन्यू जर चालू ठेवलं तर भविष्यात त्यांची एक्सपोर्टला केळी जाईल.
हा हम्म
त्यांची लोकलला तुम्हाला सांगतो फ लोकललाच काढावं लागेल केळी, एक्सपोर्ट होणारच नाही.
ओके.
का होणार नाही? तेवढी गुणवत्ताच नाही राहिली झाडामध्ये.
हम्म
मग आणि शेवटी माती त्यांनी खराब करून टाकली सर.
हा. आता जे आपण जे उभा आहे ह्या प्लॉटमध्ये सलग दहा वर्षे तुम्ही केळी घेताय.
हां हां दहा वर्ष झालं साहेब ह्या प्लॉ रानात केळी घेतोय.
हा.
फक्त केळी गेल्यानंतर आपण काय करतो, एक फक्त दोनच पिकं आपण ह्याच्यामध्ये घेतलेत. कोणती पिकं घेतलेत?
हम्म हम्म दहा वर्षात.
एक घेतलं तुरीचं पीक आणि एक मकाचं पीक. नाहीतर हा दहा वर्षात, नाहीतर सलंग आपली केळीच आहे.
हम्म पण लोक म्हणतात
आणि आजूबाजूच्या आपल्या लोकांना पण माहिती आहे, मी काय खोटं बोलत नाही काय नाही.
पण लोक म्हणतात ना केळीवर केळी येऊ शकत नाही.
शंभर टक्के येते. एस सी टी वैदिक जर वापरलं ना, शंभर टक्के केळीवर केळी येते आणि ती पण बिंदास राहून केळी येते.
हा हा हम्म आता ही जी आपण उभा आहे खोडवा, हा सात एकराचा आहे, बरोबर?
हो, सात एकर.
हा, तर मला सांगा ह्याची लागवड तुम्ही कशी केली?
ह्याची लागवड आपण डिसेंबर एंडिंगमध्ये केली ती.
बर.
सात बाय पाच लागवड केली.
हा, सात बाय पाच वर लागवड केली.
हां, पाच, हां, दोन रोपातलं अंतर पाच फूट आणि ड्रीपमधलं सात फूट.
मला सांगा. हा, ओके. आणि बेडवर केली का प्लेनवर केली?
आणि आपण प्लेनवरतीच केली ती, प्लेनवरतीच केली ती.
प्लेन प्लेनवरती. मग मला सांगा तुम्ही अं, कुठली व्हरायटी निवडली?
आपण जैन कंपनीची जे नाईन व्हरायटी वापरली.
ओके. डिसेंबरमध्ये अख्खी एकदम थंडी असते आणि थंडीमध्ये व्हायरसचं प्रमाण जास्त असतं, बरोबर?
थंडी असते जास्त असतं. हां, मला तुम्हाला एक आवर्जून सांगायचं आहे, मी एवढा रेट का आपल्या प्लॉटला भेटला, तर लोकांचे प्लॉट हे व्हायरसमध्ये पूर्ण गेलते आणि आपल्या प्लॉटमध्ये एक टक्का व्हायरस नव्हता साहेब, एक टक्का सुद्धा नव्हता.
हां हां बर. एक टक्का. काय रहस्य आहे पाठीमागे?
ह्याच्या पाठीमागे रहस्य म्हणजे आपण केमिकलला बाजूला सारून आपण एस सी टी वैदिकचा पूर्ण वापर केला.
ओके.
एस सी टी वैदिकचे तुम्हाला सांगतो शिलाजी ट्रीटमेंट असेल, त्यांचे स्प्रे असतील, त्यांचे भेसळ खत असतील, एक नंबर.
हां हां हां
त्याच्यामुळं ख माझी बाग आज वाचली आणि एवढे पैसे झाले.
ओके. काय आपण खाऊ घालेल त्याच्यावरच सगळं काय असेल ते आपल्याला.
हां, नक्की नक्की शंभर टक्के साहेब, हे खरं आहे.
ओके. तर मला सांगा तुम्ही अं, पहिलं लागवड केली तर पहिलं आळवणी काय केलं?
हो, पहिल्या आळवणी आपण काय केलं, सॉईल चार्जरमध्ये आपण एक दिवस बुडवून ठेवली रोपं आणि नंतर त्याची लागवड केली आपण.
हम्म ओके.
हां, आळ आळवणीला काय केलं आपण, शिलाजीतचा वापर केला साहेब.
आणि आळवणीला काय? ओके.
हां, आणि मग ते तो रूट चार्जर असेल, न्यूट्री चार्जर असेल, नंतर कृषी अमृत असेल, त्याचे आपण ते स्लऱ्या करून पण ड्रिचिंग घेतला आणि त्याचा आपल्याला खूप फायदा झाला.
हम्म ओके.
मग नंतर पोंगा भरणे असेल, crop charger, energy booster, fruit charger आणि वॉटर चार्जरचं पोंगा भरणे आपण काय करायचो, पंधरा दिवसातनं एकदा घ्यायचोच.
हम्म ओके.
मला सांगा, रिंग डोस कधी घातला तुम्ही?
रिंग डोस एक सव्वा महिन्याची केळी झाली त्यावेळेस आपण घेतला.
काय घातलं त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये आपण अ, Krishamrut, root R N P H म्हणजे root charger, nutri charger, pest cleaner आणि हेल्थ चार्जर हे आपण पहिल्यांदा रिंग डोस केला.
हम्म हम्म तर त्याच्यानंतर तुम्ही दुसरा डोस कधी घातला?
हां, दुसरा डोस आपण बांधणीला केला.
बर, मग त्यावेळेस काय घातलं?
हेच रिपीट केलं, हेच रिपीट केलं, फक्त क्वांटिटी जास्त वाढवली.
हम्म म्हणजे क्वांटिटी.
सुरुवातीला कमी केलं तर बांधणीला आपण एकदम प्रॉपर बेसळ डोस केला होता एकदम.
तर मला सांगा, तुम्हाला लागणीला ह्याच्यामध्ये किती ॲव्हरेज निघालं?
लागणीला आपल्याला एकोणचाळीस टन ॲव्हरेज भेटलं होतं. एकरी एकोणचाळीस टन आपण काढलेलं ॲव्हरेज.
एकोणचाळीस टन, म्हणजे सरासरी एकोणचाळीस किलोचा घड मिळाला आपल्याला.
हां, एकोणचाळीस
ओके. आता जे आपण बघतोय हा खोडवा आहे, तर ह्या खोडव्याची उंची जर बघायला गेलो आणि बुंदा जर बघायला गेलो तर सर किती आहे उंची आणि बुंदा ह्याचा साधारण?
खोडवा. हां साहेब, सोळा सतरा फूट आता हाईट आहे झाडाची.
सोळा सतरा फूट.
हां,
तर काही लोक म्हणतात ना फक्त लागणीचाच तेवढा जातो, खोडवा तेवढा जात नाही.
नाही आपलं उलटं झालं साहेब, आपला खोडव्याचा उलट माल जास्त निघतोय आता.
हा बर.
खोडव्यामध्ये खोटं वाटेल, माझ्याकडे त्याचे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत.
हम्म
पन्नास किलोपर्यंत आपण घड काढलाय खोडव्याचा, पन्नास किलोपर्यंत शंभर टक्के, एकावन्न पन्नास टोटल.
पन्नास किलो खोडव्याचा आणि सगळा बॉक्स पॅकिंग गेलाय.
आता चौदा गाड्या गेल्यात, आणखी भरपूर माल राहिलेला आहे प्लॉटमध्ये.
म्हणजे सात एकरामध्ये किती टनाच्या गाड्या गेल्या एवढ्या?
प्रत्येक गाडी दहा टन, साडे दहा टन अशा गाड्या गेलेल्या आहेत.
हां, म्हणजे चौदा टन गेलं, म्हणजे दीडशे टन माल गेला आता
हां, दीडशे टनापर्यंत माल गेलेला आहे आपला, गेला.
गेलाय. अजून किती जाईल?
अजूक बघा की सात गाड्या म्हणलं तर सगळा आपला दोनशे टनापर्यंत माल जाईल.
म्हणजे अजून सात सात गाड्या म्हणजे सत्तर टन,
सात गाड्या सत्तर टन म्हणजे दोनशे प्लस आपला माल जाईल.
म्हणजे दोन दोनशे वीस टन माल तुमचा खोडव्याचा सात एकरामध्ये जाणार आहे.
आरामशीर आरामशीर जाईल खोडव्याचा, खोडव्याचा शंभर टक्के.
शक्य वाटतंय का ऐकणाऱ्याला?
शक्य वाटणारच नाही. आता हे माझं प्लॉट बघायला लांबनं लोक येतात, म्हणजे तुम्ही कसं केलं काय, मी त्यांना हेच सांगतो, वेगळं काय केलं नाही.
बर. हा.
S C T Vedic technology जी आहे ती एकदम शेतकऱ्यासाठीच बनवलेली आहे राम सरांनी, आणि ही भविष्यामध्ये ह्याच्याशिवाय पर्याय नाही.
हम्म ओके. हम्म
हां, आणि जर तुम्हाला एक्सपोर्ट लेवलचा जर माल तुमच्या रानामध्ये तयार करायचा असेल तर पर्याय तुम्हाला फक्त एस सी टी वैदिकच असेल.
हम्म आता तुमच्या ह्या भागामध्ये तुम्ही एक केळी मास्टर म्हणून फेमस आहे, कारण की मला सांगा तुम्ही रेकॉर्ड ब्रेक किती लाखाचा सलग उत्पन्न काढलंय?
हो हो.
अ, गेल्याच वर्षी तुम्हाला म्हणलं की सदुसष्ट लाख.
हा.
ह्यावेळेस कमी, ह्यावेळेस आता कसं असतं, खोडव्याला जरा थोडा रेट कमी असतो सुरूच्या तुलनेत, पण तरीही आपला एक्सपोर्टला गेल्यामुळं चांगलाच रेट भेटला.
बर. हा.
तरी आपण पंचेचाळीस लाखाच्या पुढे जातोय आपण.
म्हणजे सात एकरात पंचेचाळीस आणि गेल्या वेळेस सात एकरात सदुसष्ट.
हो हो, शंभर टक्के. हा.
खोडव्यात पंचेचाळीस लाख होत्याल हे कधी स्वप्नात तर वाटलं होतं का?
अ, नाही नाही, कधीच नाही साहेब.
हा.
ही काय ह्याच पैशावरती आता आपण आठ एकर क्षेत्र घेतलंय ह्या केळीच्या पिकावर.
म्हणजे केळी म्हणजे
एकाच ह्या दोन पीक दोन पिकात आपण रानच घेतलंय.
आठ एकर.
हो हो हो
ओके. म्हणजे एस सी टीच्या तंत्रज्ञानावर एक केळी पिकवून आठ एकर जमीन घेणारा एक केळी एस सी टी वैदिक मार्गदर्शक आणि कन्सल्टंट अशी तुमची ह्या भागामध्ये ख्याती आहे.
हो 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 नक्की नक्की.
ओके. तर जे तालुक्यातले शेतकरी आहेत अ, त्या शेतकऱ्यांना तुम्ही अ, केळी लावण्यासाठी खूप प्रेरित करता आणि त्यांना केळीचं श- बोडापासून म्हणजे लावण्यापासून हार्वेस्टिंग पर्यंत मार्गदर्शन करता.
हां, मार्गदर्शन करता आणि आपल्याकडे प्लॉट पण आहेत आणि सगळ्यांचे प्लॉट जर बघितले ना साहेब, सगळ्यांचे एक व एक वर चढ एक प्लॉट आहेत.
हम्म. हा. बर बर.
हा, आणि इतके खुश आहेत ना, ते म्हणले आम्हाला जर हे माहिती जर भेटलं नसतं कदाचित आमची अशी केळी आली नसती आणि पैसे तर एवढे झालेच नसते, असा विषय आहे.
हा. हा. ओके. केळीचं जर आपण बुड बघितलं तर अ, ही किती इंचाचा खोडव्या तुमचा आहे? आता ह्या जे जर अ, खोडव्याचे जर ती बुंद्याची साईज बघितली तर किती इंचाची साईज होईल?
चव्वेचाळीसच्या पुढंच असेल साहेब, पुढंच, कमी नाही.
चव्वेचाळीस. आणि हाईट जर बघितली तर अ, साधारण बघा की मी असं बघितलं तर टोपी पडेल म्हातारे माणसाची, आहे का नाही?
नाही नाही, खरे खरे. हो हो.
असं वर पूर्ण आपल्याला ही करावं लागतंय तर त्याचं शेंडा अ, येतोय. आणि वादा जर बघितला तर वाद्याचा काय अनुभव आहे तुमचा?
वादा सुरूला सुद्धा साहेब असा वादा नसतो, असा वादा आहे आपल्या खोडव्या केळीला.
हा. बर. तुम्ही लोक एवढे केमिकल मध्ये वाद्यासाठी खूप काय काय मरमर मारतात, त्यासाठी काय केलं तुम्ही?
आत प्रॉपर जर साहेब आपला आपला हे एस सी टी वैदिकचा जर बेसल डोस काढला केला, आणि आला मला असं आवर्जून एक गोष्ट सांगावीशी वाटते साहेब, आता कंपनीने आपल्या एस एस एम काढले, सम्राट, शक्ती, मिरॅकल ह्या गोष्टी काढल्यात.
हम्म. हम्म. हा. हा.
आपण तिसऱ्या बेसल डोसला ते पण टाकलं होतं,
मग ती तिसऱ्या बेसळपासून तुम्ही वेगळा थोडा बदल केला, काय बदल केला हो?
बदल केलाय आणि ते टाकल्यामुळे एक फायदा झाला, वेन सुरूसारखी एक समान झाली आपली.
हा. बर बर बर.
हा, आणि आता केमिकलमध्ये कसं आहे माहिती आहे का, वादी लांबवायसाठी हे सोडा, फुगवायसाठी हे सोडा, एक समान वेन होण्यासाठी हे सोडा.
हा. हम्म. हा.
आपण तसं काही केलं नाही. ही जी आपली ट्रीटमेंट आहे
बर. हा.
हा.
आपलं शेड्यूल आहे कंपनीचं, त्याप्रमाणे आपण केलं आणि त्याचा आपल्याला नक्कीच फायदा झाला.
मग साधारण तुम्ही मगाशी म्हणत होता की अं, पाच पाच दोन तुम्ही एस एस एम एकरी भरले.
एकरी भरले हो.
हा, कृषामृत किती टाकलं एकरी एका डोसला?
पहिला रिंग डोसलाच आपण काय केलं होतं साहेब, एकरी पंधरा बॅगा टाकल्या होत्या असं.
म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही बॅगा वाढवत गेला.
हा, आणि एकरी अं, वीस बॅगा कृषामृत अं, बांधणीला टाकल्या होत्या.
बर.
हा,
म्हणजे लोक चार दोन टाकतात, पाच टाकतात, अशा शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
त्याचं नाव उलट ते काय होतंय, कंपनीचं नाव खराब करतात.
बर.
हा, जर तुम्हाला करायचं आहे ना मनापासून तर तुम्ही प्रॉपर हिशोबाने जर तुम्ही गोष्ट अं, केला, बेसल डोस प्रॉपर भरला तर तुम्हाला सांगतो तुम्ही कधीच नाव ठेवणार नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही उलट वाढत जाणार.
हम्म.
आम्ही कुणी अं, दुकानदाराने जर सांगितलं तुम्हाला वीस बॅगा, तुम्ही तीस बॅगा शंभर टक्के टाकणार, त्याचा तुम्हाला फायदाच होणार, तो टाकायच नाही.
ओके.
आणि मला एक विशेष आवर्जून गोष्ट सांगावीशी वाटते की केळी म्हटलं की करप्या फिक्स, पण आपल्या प्लॉटला आपण करप्यासाठी कुठली ट्रीटमेंट केलेली नाही, एक स्प्रे सुद्धा केला नाही.
हम्म. बर बर. हा.
खोटं वाटेल साहेब तुम्हाला.
म्हणजे राम सर नेहमी म्हणतात की तुम्ही जर प- मातीला तृप्त केलं, म्हणजे माती बलवान तर पीक पैलवान, शेतकरी धनवान, तर तसं झाल्यासारखं वाटतंय का?
हां हां, पीक पहिलं शंभर टक्के शंभर टक्के झालंय ते.
हा.
विशेष म्हणजे पवा मे मध्ये एवढं वारं होतं.
हा. हा.
आता साहेब पंढरपूर साईडला असेल, ह्या आमच्या भागामध्ये एवढ्या बागा अशा म्हणजे खोडव्याच्या एकदम भुईसपाट झाल्या, तो प्रॉब्लेम आपल्या प्लॉटमध्ये झाला नाही, हेच विशेष आहे साहेब.
हा. बर, वाऱ्यानं.
हां, मला सांगा असं काय आपण वेगळं केलं आणि तुम्हाला सांगतो आहे एवढी झाडं आपली उभी आहेत आणखी आणि त्याचा आपल्याला इतका फायदा झाला.
बर बर बर. हा.
आणि आपण थोड्या गोष्टी थोड्या गोष्टीकडे जर दुर्लक्ष केलं, आपण बेसळ डोसला टाकायला थोडं कमी प्रमाणात, आपण आता तुम्ही कसं म्हणला दोन बॅगा चार बॅगा, तसं न करताय जर प्रॉपर जर बेसळ डोस टाकला तर मला वाटत नाही झाडाची ताकद बी बघा तुम्हाला किती वाढले ह्याची.
हम्म. हम्म. तुमचा टोटल पहिला केमिकलमध्ये किती खर्च व्हायचा आणि किती तुम्हाला अं, सात एकरामध्ये ॲव्हरेज निघायचं?
केमिकलला आता तुम्ही जर केमिकल दुकानामध्ये जर साहेब गेला ना तर दोन लाखाचं तुमचं ते हेच करून जातात, यादीच करून देतात तुम्हाला एकरभर केळीला दोन लाख रुपये खर्च.
हा. बर. मग आता ह्या वर्षी तुम्ही अं, एक पन्नास हजार खर्च एक्स्ट्रा केलाय, बरोबर?
हां हो
म्हणजे द- ने- नेहमी दोन लाख करायचा, ह्या वर्षी अडीच लाख खर्च केला एकरी तुम्ही.
हा नाही नाही केमिकलला केमिकलला तेवढा करतात, आपण आपल्या एस सी टी वैदिकमध्ये एवढा खर्च होत नाही साहेब.
तर मला सांगा तुमच्या उत- हा.
हा, एवढा खर्च होत नाही, उलट कमीच होतो आणि त्यांच्यापेक्षा ॲव्हरेज जास्त निघून उत्पादन पण आपल्याला चांगलंच भेटतंय.
बर बर बर. हा. बरं, साधारण तुमचे केमिकलच्या संदर्भात किती उत्पन्न वाढलंय
तसा जर विचार केला तर आपण दहा ते पंधरा टन आपलं उत्पादन एकरी वाढलंय, एकरी एकरी वाढलंय.
एकरी? दहा टनाचा जरी खर्च
सुरुवातीला आम्ही केलं तर त्यावेळेस आम्हाला सत्तावीस अठ्ठावीस ॲव्हरेज भेटत होतं, आता चाळीस प्लस आपण जातोय.
हा, म्हणजे दहा टनानं जरी पकडलं तर दहा टनाच्या आजच्या मितीला काय कॉस्ट झाली हो?
हम्म. दहा टन जरी म्हणलं तर तुम्हाला सांगतो वीस रुपये रेट म्हणलं तरी तुम्हाला सांगतो दोन लाखाचा फायदा झालाच.
दोन लाख. म्हणजे तुम्ही एस सी टी जेवढा खर्च केला तो तेवढा तुमचा उत्पन्न वाढीव उत्पन्नावरच निघून गेला, बरोबर आहे ना?
हां, निघून गेला शंभर टक्के. हो हो
म्हणजे तुमचं जे पहिलं केमिकलमध्ये उत्पन्न येत होतं तेवढं एस सी टीचा खर्च निघून निव्वळ नफा तेवढा राहिला.
हां, निव्वळ नफा तेवढा
म्हणजे केमिकलचा पिकवलेला बाग ते एस सी टीमध्ये निव्वळ प्रॉफिट असतं, बरोबर ना?
निव्वळ. हे खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
इतर जे शेतकरी आहेत त्यांना एक काय संदेश देऊ इच्छिता?
हां, इतर शेतकऱ्यांना मग मी तर उलट हेच सांगेल की तुम्हाला जर उत्पन्न उत्पादन वाढायचं असेल, आपल्या जमिनीचा पोत जर सुधार सुधार सुधारवायचा असेल आणि लॉंग टाईम आपल्याला जर अशी केळी पिकतमध्ये जर उत्पादन वाढवायचं असेल तर तुम्हाला एस सी टी वैदिक शेवट पर्याय नाही.
हम्म हम्म हम्म
मला तर वाटतं त्यांनी कंट आता वापरायलाच पाहिजेत. आता वेळच ती आलेली, कारण केमिकलने आपण खूप रानाची बी खराबी करून टाकतो आणि आर्थिक अडचणीला ओढवून आपण स्वतःच घेतो.
ओके हम्म ओके. मला सांगा, आता जर आपण बघितलं ह्या पानांची जर लांबी बघितली तर किती लांब पान झाले तुमचं साधारण
हां हां आता पानाचा जर विचार केला तर आता हे जे हाईटच सोळा सतरा फूट आहे म्हटल्यानंतर पान बी तुम्हाला सांगतो बारा तेरा फूट सहज असेल, बारा फुटापर्यंत.
पान?
हां,
आणि घडाच घड जर बघितला आता आपलं आपण दोघांची जर हात जरी धरला तर साधारण हातासहित किती उंची येईल?
हातासन दहा फूट तर असेल साहेब ते.
बघा, दहा फुटाला सुद्धा आपल्या हाताला सुद्धा घड येत नाही.
नाही, घड येत नाही. हो,
हा बघा, इथं कुठं आहे घड आणि ही घड कुठं आहे, म्हणजे शिडी लावून घड काढावा लागतोय.
हां,
हा बरोबर.
शिडी लावून काढावं लागणार. हो हो हो, शिडीच केली साहेब आम्ही घड काढायला.
हा, असं कधी झालं का तुम्हाला शिडी लावून घड काढायची वेळ आलती ह्याच्या आधी कधी?
हां, नाही, कधीच नाही आली, पहिल्यांदाच आली.
पहिल्यांदाच आली आणि तीही खोडव्याला.
सु सुर खोडव्याला आली आणि सुरूला पण आपण शिडी लावूनच काढावं लागतो, कारण आपली तेवढी झाडं हाईट वाढतेच. आता तुम्ही तिथं माझा तीन एकराचा प्लॉट आहे साहेब, पाचच महिन्याचा प्लॉट आहे, तर तो प्लॉट असं बागत बाहेरनंच बघितलं तर वाटतं आतमध्ये वेन चालू झाले असेल, पण तसं नाही.
म्हणजे हा बर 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 बर.
पाच महिन्याचा प्लॉट आहे, आणखी दोन महिने टायमिंग आहे वेन व्हायला त्याला, दीड दोन महिने टायमिंग.
म्हणजे सगळे लोकांना वाटतं वेन झाली असेल.
हा, म्हणजे एवढा प्रॉपर जबरदस्त प्लॉट आलाय की विचारू नका. तुम्हाला आता जाताना मी दाखवतोच.
म्हणजे एस सी टी वैदिक मध्ये काय ताकद आहे, म्हणजे शिडी लावून घड काढायची ताकद एस सी टी वैदिक मध्ये.
हां हां, गड काढा आहे, शंभर टक्केच आहे.
ज्यावेळेस हे व्यापारी येतात किंवा इतर शेतकरी येतात त्यावेळेस त्यांचं काय मत असतं?
ॲट ए टाइम आपण अं, आठ गाड्या काढल्यात साहेब.
बर.
ती व्यापारी म्हणत अं, एकदा चालू केले पहिल्या गाडीला, म्हणजे खोडव्यामध्ये अं, सात एकरात आठ गाड्या मला तर वाटत नाही कुठं निघल्या असतील साहेब, खरं.
हा. बर, तुम्ही हे सांगताय, हे तुम्ही आठ वर्षाचे केळी प्रगतशील बागायतदार एस टी वैदिकमुळे आता तुम्ही प्रचलित आहे.
हं. हो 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 हां
पण जे जुने आहेत ज्यांच्याकडे वीस वीस चाळीस चाळीस एकर केळी आहे, त्यांना हे शक्य वाटतंय हो?
हो. अहो, कुणालाच वाटणार नाही.
हा
हां, कुणालाच वाटणार नाही. शंभर टक्के हे खरं आहे आणि आपण काढलेलं आहे.
हा हा.
तुम्हाला व्यापाऱ्या व्यापारी सुद्धा आपले तिथले कंदरचेच आहेत, तर ते सांगत होते की जोपर्यंत त्यांचा माल निघतोय तोपर्यंत तुम्ही शटअप हलवू नका, कारण असा माल आपल्याला आतापर्यंत कधी भेटलेला नाही.
बर. हा हा. <laughs> म्हणजे जे काही माल आहे पेडा माल आहे.
<laughs> हो हो, नक्की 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 नक्की.
आ ओके. जी काय समजा अ, ती लेबर कामगार होती त्यांचं काय मुलाखत वगैरे काय झाली का?
ते तर सांगत होते साहेब, आता एक आठ नऊ वर्ष झालं आम्ही एवढं धंदा करतो, आम्ही केळीमध्येच आहे, पण असे घड कधीच आम्ही पाहिले नाही.
हा. बर बर बर.
म्हणजे काय असतात झाडं, पण ते कसे हाईट कमी, घड छोटे.
हम्म हम्म.
म्हणजे मला दोन गडी हजरीने ठेवावं लागले की घड पकडून त्यांच्या खांद्यावरती द्यायला.
बर बर बर.
हा, म्हणजे अशी अवस्था झाली माझी. आणि अं, तेच त्यांना म्हणजे विशेष होतं की अं, सोपं नाही हो एवढ्या हाईटचं आणि एवढं मोठं गडी एकटा घेऊ शकत नाही.
बरोबर.
मला ते दोन गडी एक्स्ट्रा लावावं लागले.
ओके. तुमची एक इच्छा आहे की म, जसं जळगाव फेमस झालंय तसा माझा करमाळा तालुका फेमस व्हावा म्हणून तुम्ही एक पण बांधले, असं काय पण बांधलंय?
हम्म. हा, बांधलं. काय झालंय आता जळगावच्या केळीचं सुद्धा खूप वाईट परिस्थिती आहे साहेब.
बर.
आता तिथल्या रेटमध्ये ना आपल्या रेटमध्ये फरक राहतो, फरक आहे, खूप फरक आहे.
हम्म हम्म.
आता जळगाव एकदम असा त्याचा अं, केळीची क्वालिटी आहे, दर्जा जो आहे खूप घसरलेला आहे आता.
बर बर.
आणि आपल्या भागामध्ये आता जी जी माझ्याकडे जे प्लॉट आहेत, ज्यांच्या प्लॉटला मी व्हिजिट देतो, त्यांना मार्गदर्शन करतो, तर ते प्लॉट बघायला सुद्धा लोक आता उलट लोक वाढायला लागलेत.
हम्म हम्म. बर.
अशामुळं काय झालं, आपण जे प्लॉट केलेले आहेत ते एकदम खुश पण आहेत आणि लोक आता वाढायला लागलेत.
हम्म. ओके.
आणि अं, त्यांना बी कळून चुकले आपल्याला ह्या मार्गाने गेलं तर आपलं उत्पादन वाढणार आहे आणि दुसरी गोष्ट आपण एक्सपोर्ट लेवलचा माल तयार करणार आहे.
हम्म. आता जे आपण बघितलं ही सगळं तुमचं व्यवस्थापन आणि तुम्ही जे हे चगळ काढत नाही, आता काय शेतकरी म्हणाल ही किती काळं ही दिसतंय, ही हे कशात ठेवलंय असं?
ते एक थंडीपासून आणि उन्हापासून साहेब त्या उलट संरक्षण आहे पाल्याचं, ते आपण ठेवलंच पाहिजे.
बर बर. हम्म.
एकदमच असं रिकाम
काय लोक असे एकदम स्वच्छ करतात, काय लोकांना वाटणार अरे ते एवढंच त्यांनी सांगतात आणि एवढी ही सगळं वाळलेलं आहे ही असं तसं, तर ह्याच्या पाठीमागचं काय रहस्य आहे?
स- साहेब व्यापारी जर रानात आला का नाही, ह्या पाल्याकडे बघत नाही, अगोदर घडाकडं पानाकडं आणि घडाकडे बघत असतो.
हा, म्हणजे लोक स्वच्छ करतात ही, पण आपल्याला क्वालिटी व्यापाऱ्याला विकणार आहे घड, आपण पाला नाही विकणार.
हा, घड घड पाला विकणार नाही. आणि जेवढं तुम्ही झाडाला खायला घालता ते महत्वाचं आहे. बाकीच्या रंगरंगोटी काहीच कामाची नाही.
हा
जेवढं प्रॉपर जे झाडाला लागतंय महत्वाचं आहे ते आपण दिलं पाहिजे.
हा, म्हणजे नैसर्गिक पोषण देणं गरजेचं आहे.
गरजेचं नैसर्गिक
एस सी टी वैदिक हे झा-, झा-, झाडाचं नैसर्गिक आहार आहे, ते तुम्ही एकदम खारी खोबरं दिलेलं आहे.
नैसर्गिक आहे, शंभर टक्के खरं दिले दिले शंभर टक्के. आणि ते दिल्यामुळेच आज पहिलवान आहेत, तुम्हाला दिसतात ना, एक शंभर पहिलवानच आहे ते आपले.
हा, आता तुमच्याकडे जर विचारलं तर किती पैलवान नाही म्हणलं तर तुम्ही किती सांगताल?
आता काय पहिलवान, आम्ही घरात पहिलवान नाही पण रानात पहिलवान सांभाळलेत. <laughs> आपल्या जीवचे एक शिक्षक आहेत,
हा,
तर त्यांच्या पाठीमागे लावून आपण त्यांना केळी लावायला सांगितलं होतं.
बर.
तर तुम्हाला सांगतो त्यांचे एवढे पैसे झाले, ते म्हणले आता असं वाटतंय की म्हणला म्हणले की नोकरी सोडून हेच धंदा केलेला, शेती व्यवसाय केलेला बरं भारी होईल.
हा, म्हणजे, अं, शेती सुद्धा काय, अं, दम आहे शेतीत हे त्यांना त्यातून लक्षात आलं आणि त्यांचं शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन एक बदलला.
हां, लक्षात येतं बदल.
Okay okay.
आता आपले जे व्यापारी आहेत का ना, येतात प्लॉट बघायला, तर ते शेतकऱ्यांना रानात ज्यावेळेस प्लॉट बघायला जातात त्यावेळेस शेतकऱ्यांना सांगतात की असा असा वांगीमध्ये असा असा पारेकर सरांचा आम्ही प्लॉट पाहिला होता, तर त्यांनी कसं कशी ट्रीटमेंट केली म्हणजे वर्षभर, ते त्यांना फोन माझा नंबर त्यांना देतात आणि ते शेतकरी मला करतात की बाबा तुम्ही आम साहेब असे नाव काढत होते की बाबा तुमचा प्लॉट लईच एक नंबर आहे, आमचा त्यांनी रिजेक्ट करून टाकला.
हा, हम्म, हा, ती करा. हा हा हा, ओके ओके
तर त्या लोकांना सुद्धा आपण मार्गदर्शन करतोय.
ओके, धन्यवाद. असंच आणि प्रत्येक, अ, तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत तुम्ही पोहोचा आणि एकदम केळीचा हब तयार करा.
नक्की नक्की साहेब, खरं धन्यवाद.
ओके, धन्यवाद. एस सी टी वैदिकची केळे म्हणलं तर करमाळा आणि अख्ख्या महाराष्ट्रात कोणाला खायचं असेल एस सी टी वैदिकचं केळ तर तुमच्याकडे एकदम मोठ्या प्रमाणात तिथे उपलब्ध असावे.
हां, नाही
आपण एस सी टी वैदिक केळ म्हणून एक्सपोर्ट हो आपली.
शंभर टक्के होणार.
ओके, धन्यवाद.
ठीक.